नमस्कार, आपण पाहतोय की लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. याची जाणीव आता आपल्याला सगळ्याला होऊ लागलेली आहे. कारण का अनेकांनी आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत, अनेक पक्षांनी कुणाचे उमेदवाऱ्या कट केलेल्या आहेत पूर्वीच्या, तर कुणाला त्या गिफ्ट मिळालेल्या आहेत. अशा वातावरणामध्ये एक घटना अशी घडते की कुठंतरी या लोकसभा निवडणुका होतीलच की नाही किंवा त्या पुढं ढकलल्या जातात की काय, अशी शंका आता सगळ्यांना निर्माण झालेली आहे. ती घटना म्हणजे आपण पाहतोय की निवडणूक आयुक्त जे आहेत अरुण गोयल यांनी कुठलीही पूर्वकल्पना न देता तडकाफडकी अगदी आपण पाहतोय की आपला राजीनामा महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सोपवला आणि त्यांनी तो तात्काळ म्हणजे तो मंजूरही केला. म्हणजे आपण पाहतोय की त्यांनी या ठिकाणी राजीनामा घेतलेला आहे. आणि ही घटना अशा वेळेला होते ज्यावेळेला आता आपण पाहतोय की 2 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल असं आपल्याला वाटत होतं, परंतु जे प्रमुख आयुक्त आहेत राजीव कुमार तेच फक्त आता पदावर आहेत आणि दोन्ही आयुक्त जे आहेत त्यांनी मात्र आपण पाहतोय एकाचा कार्यकाल संपलेला आहे आणि ही दुसरं हे पद रिक्त होते, म्हणजे दोन्हीचे दोन्ही पदं रिक्त या ठिकाणी होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. अशा परिस्थितीत आता या लोकसभा निवडणुका लावल्या जातील का की त्या पुढं ढकलल्या जातील हाही प्रश्न निर्माण होतोय. आणि मुळात म्हणजे अगदी विरोधकासहित अगदी नागरिकांच्या मनात सुद्धा हा प्रश्न जागा होतोय, कारण का आता मीडिया खूप स्ट्रॉंग झालेला आहे. प्रत्येक गावागावात आणि खेड्याखेड्यात लोकांपर्यंत हा निर्णय, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे माहिती होत आहेत. आणि निवडणूक आयुक्तांनी राजीनामा घेण्यामागचं कारण काय आहे, कशामुळं हा राजीनामा घेतला, त्याच्या मागं कोणाचा हात आहे, घेण्यामागचं कारण काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या विरोधकांपासून ते आपण पाहतोय की सर्वसामान्यांपर्यंत सगळ्यांना पडलेला हा प्रश्न आहे. ह्याच्यावरची आजची ही आपली चर्चा होणार आहे. मी परमेश्वर वाकडे आपल्यासमोर यावर चर्चा करतोय हाबाडा या चॅनलच्या माध्यमातून. अशाच अनेक घटनावर मी आपल्यासोबत चर्चा करणार, त्यामुळं आपण या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण पाहतोय की हा निर्णय जो त्यांचा आहे राजीनामा घेण्याचा, जो आज जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला येतो ना, तसंच त्यांची नियुक्तीसुद्धा चर्चेला आलेली होती. आपण पाहतोय की ते एक IAS अधिकारी होते आणि 2018ला त्यांना नोव्हेंबर महिन्यामध्ये ते त्यांचं म्हणजे निवृत्ती त्यांना देण्यात आली होती. आणि आपण पाहतोय की दुसऱ्याच दिवशी त्यांना निवडणूक आयुक्त पदावर बसवण्यात आलेलं होतं तत्कालीन सरकारनं, म्हणजे आपल्या आताच्या सरकारनं त्यांना त्या पदावर नियुक्त करण्यात आलेलं होतं. आणि ते सुद्धा कुठंतरी वादंग निर्माण करणारं होतं.
आणि त्या संदर्भात आपण पाहतोय की कोर्टामध्येही याचिका पडल्या होत्या आणि अशा परिस्थितीत त्यांचा हा राजीनामासुद्धा कुठेतरी विचार करण्यासारखा किंवा प्रश्न निर्माण करणारा आहे. आणि म्हणून विरोधकांनी, सर्वसामान्य नागरिकसुद्धा हा सवाल आता करतात की नेमकं याच्या मागचं कारण काय आहे हे जाणून घ्यायचं लोकांना, आणि म्हणून आपण यावर चर्चा करतोय. यातल्या काही शक्यता ज्या आहेत की काँग्रेस पक्षानं मांडलेल्या आहेत, काही शिवसेना उबाठा आणि दुसरं म्हणजे आपण पाहतोय की सुप्रियाताई सुळे यांच्यावर बोललेले आहेत. म्हणजे हे सगळं जे आहे यांचे विचार आणि जनसामान्यातून आलेले विचार, कारण आपण पाहतोय की एकीकडं तुम्ही मनोज जरांगेसारख्या एका सामाजिक कार्यकर्त्याची, जो सर्वसाधारण कुटुंबातून आलेला एक कार्यकर्ता आहे, समाजाचं काम करतोय, त्याची तुम्ही SIT लावताय, चौकशी करताय आणि इथं मात्र तुमची कुठलीच चर्चा होत नाही आहे. नेमकं याच्या मागचं काय कारण आहे, इथं का तुम्ही SIT लावत नाही, अशा प्रकारचा प्रश्न सर्वसामान्यांना पडतोय. म्हणून मी सर्वसामान्यांचं मतसुद्धा तुमच्यासमोर मांडायला म्हणजे मागं ठेवत नाही आहे. तर हे सगळे प्रश्न जे आहेत की नेमकं कारण कोणतं आहे. एक म्हणजे असंही सांगितलं जात आहे की कुठंतरी जे मुख्य आयुक्त जे आहेत त्यांच्यासोबत राजीव कुमार त्यांच्यासोबत त्यांचं कुठंतरी बिनसलं होतं म्हणून त्यांनी राजीनामा घेतला. पण हे काही कारण होऊ शकत नाही, कारण का तुम्हाला वरदहस्त जर दुसरीकडून असेल आणि तुमच्या हातात जर सगळे काही अधिकार असतील तर तुम्ही कुठे दुसऱ्या अधिकाऱ्यांच्या त्रासामुळे तुम्ही हे सगळं कराल असं म्हणता येणार नाही. दुसरी एक गोष्ट अशी आहे की काही जणांचं असं म्हणणं आहे की मग सरकारच्या मतानुसार हे वागत नव्हते का, आजचं जे सरकार आहे त्यांचा कुठे त्यांच्यावर दबाव होता का आणि तशा पद्धतीनं वागण्यास हे तयार नव्हते का, त्यांना तसं वागायला नको वाटत होतं का, की त्यांच्या म्हणण्यानुसार त्याच्यामध्ये निर्णय घ्यायला नको वाटत होते का? हा प्रश्नही खूप महत्त्वपूर्ण आहे. कारण का आपण याच्यापूर्वी पाहिलं रिझर्व्ह बँकेचे अध्यक्ष असतील किंवा वेगवेगळ्या शासकीय पदावर जे बसलेले अधिकारी होते त्यांनी असेच राजीनामे घेतले आणि त्याच्या मागचे कारणंसुद्धा स्पष्ट झालेली आपल्याला ऐकायला वेळोवेळी मिळालेली आहेत, हे आपल्या लक्षात आहे. आणि म्हणून यांचंही कारण तेच आहे का की कुठेतरी सरकार त्यांच्यावर दबाव टाकते निर्णय घेण्यासाठी आणि यांना तो निर्णय घ्यायचा नाही, हेही कारण आहे का? हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण होतो आणि विरोधकांच्याही मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. आणि तिसरा एक प्रश्न आपण पाहतोय की काँग्रेसनं तो उभा केलेला आहे आणि सर्वसामान्यालाही तो वाटतोय की आपण जसं वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये, न्यायाधीशांच्या बाबतीमध्ये किंवा शासकीय पदावर किंवा एजन्सीजवर चांगल्या मुख्य पदावर काम करणारे लोक जे आहेत ते जेव्हा रिटायर होतात किंवा मध्येच ते राजीनामा घेतात किंवा ते म्हणजे स्वेच्छानिवृत्ती घेतात आणि डायरेक्टली पुन्हा BJPचे उमेदवार होऊन ते निवडणुका लढताना दिसत आहेत किंवा पदावर एखाद्या काम करताना दिसत आहेत. हे जे काही चित्र जे आहे आपण या 10 वर्षामध्ये वेळोवेळी पाहत आलेलो आहोत. म्हणून विरोधकांनाही तो संशय आहे आणि सर्वसामान्य लोकांनासुद्धा तो संशय आहे की कदाचित आपण पाहतोय लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि लोकसभेची उमेदवारी कदाचित त्यांना जाहीर होणार असेल म्हणून त्यांनी राजीनामा तडकाफडकी घेतला असेल, त्यांना लोकसभेला उभा राहायचं असेल.
ही शक्यतासुद्धा असू शकते असं काँग्रेस म्हणतंय, विरोधक म्हणतायत आणि जनतेतून सुद्धा हा सूर येतोय की त्यांना कुठेतरी ती उमेदवारी भेटत असेल म्हणून त्यांनी राजीनामा घेतला असावा. म्हणजे आपल्या लक्षात येते पहा की हे वेगवेगळी कारणं जी आहेत या शक्यताच आहेत, याच्यामागचं मुख्य कारण किंवा मूळ कारण जे आणखी समोर आलेलं नाही. आणखी एक कारण जे आहे ते महत्त्वपूर्ण म्हणजे आपण पाहतोय की लोकसभेच्या निवडणुका लागायच्या आहेत आणि ह्या कुठंतरी पुढं ढकलण्यासाठी, गोंधळ निर्माण करण्यासाठी सुद्धा हा सगळा प्रकार झाला असावा की ह्या निवडणुका पुढं कशा ढकलता येतील. आणि म्हणून आपण पाहतोय की राजीनामा दिल्यानंतर दोन पदं रिक्त असल्यास तो कारभार पुढं हाकता येणार नाही आणि मग त्यांची नियुक्ती करणं ही सगळी प्रोसेस होण्यासाठी वेळ लागेल आणि लोकसभासुद्धा पुढं ढकलल्या जातील आणि आपल्याला हवं तसं वातावरण निर्माण झाल्यानंतर आपण निवडणुका लावाव्यात असा विचारसुद्धा सरकारचा असू शकतो. हेही एक कारण जे आहे या ठिकाणी प्रकर्षानं ते जाणवतं. आणि दुसरी गोष्ट आज जी घडलेली आहे आजच्या दिवसामध्ये ती आपण पाहतोय की भारतीय स्टेट बँक जे आहे SBI त्यांच्याकडं ते इलेक्ट्रॉल बॉन्ड्स जे आहेत ते जाहीर करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं होतं. त्याच्या संदर्भातलं त्यांनी कालावधी मागितलेला होता, आम्हाला थोडीशी सवलत द्या, संधी म्हणजे वेळ द्या आम्हाला ते सादर करण्यासाठी, आणि सर्वोच्च न्यायालयाने त्याला नकार दिलेला आहे. ते लवकरात लवकर आणि ताबडतोब आपण पाहतोय 15 मार्चला तुम्ही ते सादर करा असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे. अगदी ते निवडणूक आयोग जो आहे तिथंसुद्धा त्यांच्या यादीत त्यांच्या लिस्टमध्ये हे सगळं जे आहे त्यांच्या तिथं जाहीर त्यांना करायचं आहे. हे सगळा प्रकार जो आहे कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी संशय निर्माण करणाऱ्या आहेत. हे सगळ्या घडामोडी ज्या आहेत मुद्दाम जाणीवपूर्वक केल्या जात आहेत का ह्या सगळ्या टाळण्यासाठी, कुठेतरी तडजोडी करण्यासाठी, ह्या लोकसभा पुढे ढकलण्यासाठी, हे सगळं चित्र जे आहे एक म्हणजे प्रश्न निर्माण करणार आहे, संभ्रम निर्माण करणार आहे. हा संभ्रम आता केवळ विरोधकांनाच आहे असं नाही आहे, सर्वसामान्य नागरिकसुद्धा या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये आता जागरूक झालेले आहेत. या सर्व कारणापैकी कुठलं ना कुठलं तरी एक कारण मात्र नक्कीच असणार आहे. तर या ठिकाणी ही चर्चा जी आहे मी थांबवतो. आपल्याला ही चर्चा जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. आपल्याला काही जर मांडायचं असेल मतं तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी मतं मांडा आणि हा व्हिडिओ जो आहे जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.